बाहेरचं पार्सल चालणार नाही. इथे सुद्धा कमळ हा सिंबल आम्हाला दर्यापूर विधानसभा लागेल.
मग महाराष्ट्रात मुख्यमंत्री आहे की नाही किंवा शिवसेना युतीमध्ये आहे की नाही?
अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर विधानसभा मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. या मतदारसंघातून काँग्रेसचे खासदार बळवंत वानखेडे आमदार होते, ते आता खासदार झालेत. तिथेच दर्यापूरचे माजी आमदार शिवसेनेचे नेते अभिजित अडसूळ निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत, तशी तयारी देखील ते करतात. त्यातच नवनीत राणांनीही या जागेवर भाजपचा उमेदवार असावा अशी मागणी केली आहे. आता ती मागणी त्यांनी स्वतःसाठी केली की दुसऱ्या इच्छुक उमेदवारासाठी हा चर्चेचा विषय होतोय.
जेव्हा आमचे देवेंद्र फडणवीसजी अनाऊन्स करतात, कोणताही आमदार कुठेही गेला तरी मेळघाट तिथे फक्त कमळचाच उमेदवार राहील. ते पहिलं पाऊल मेळघाटचे आम्ही जिंकलो आहे. त्याच प्रमाणात जेवढेही भारतीय जनता पार्टीचे आमचे पदाधिकारी आहे, मी हेच विश्वास देण्याकरिता प्रत्येक गावापर्यंत पोहोचत होती जी आमची विचारधारा आहे. त्याचप्रमाणे दर्यापूर मतदारसंघ सुद्धा बाहेरचा पार्सल चालणार नाही. इथे सुद्धा कमळ हा सिंबल आम्हाला दर्यापूर विधानसभा लागेल. खूप झाले पार्सल येणं आणि पार्सल बाहेर जाणं. आत्ता वारी आहे आमच्या अमरावती जिल्ह्याचाच उमेदवार दर्यापूर मतदारसंघात आम्हाला पाहिजे आणि ते सुद्धा फक्त कमळचे सिंबलवरच आम्हाला आमचा उमेदवार लागेल. त्याकरिता आपण सगळे प्रयत्न करत आहे आणि त्या गोष्टीसाठी मी जेवढेही पदाधिकारी, आमचे तालुका अध्यक्ष काळेभाऊ पासनं माजी आमदार बुंदिले साहेब, आमचे ताळेभाऊ सगळे, गोपाल भाऊ आणि आमचे कोकाटे काका, सगळे जेवढेही लोक मेहनत करत आहे. या पाच वर्षात मला फक्त अडीच वर्ष माझे कार्यकिर्दीमध्ये.
नवनीत राणांनी नक्की कोणावर आक्षेप घेतले मला माहीत नाही, कारण मी आमदार दोन हजार नऊ ते चौदा होतो तेव्हापासून माझं अंजनगावमध्ये स्वतःच्या नावावर घर आहे. नवसारी येथेसुद्धा आम्ही राहतो. पाच वर्ष मी आमदार होतो, अडसूळसाहेब दहा वर्ष खासदार होते आणि त्यामुळे बाहेरचा प्रश्न नक्की कोणाबद्दल बोललं ते मला माहीत नाही.
पण थेट तुमच्यावरच त्यांचा टोला होता, कारण तुमच्या तिकडच्या स्टेटमेंटनंतरच त्यांनी स्टेटमेंट केलं आहे तसं.
नाही, मला माहीत नाही कुठल्या स्टेटमेंटवर कोणी काय बोललं आहे, परंतु विषय असा आहे, आज जिल्ह्यामध्ये ज्या जागा आहेत, धामणगाव रेल्वे भाजप लढवणार, बडनेरा ते रवी राणांसाठी सोडवून घेणार, अमरावती राष्ट्रवादीला सोडणार, तिवसा भाजप लढवणार, मोर्शी राष्ट्रवादीला सोडणार, अचलपूर भाजप लढवणार आणि मेळघाट आणि दर्यापूर पण भाजप लढवणार. मग महाराष्ट्रात मुख्यमंत्री आहे की नाही किंवा शिवसेना युतीमध्ये आहे की नाही हा विषय पण निर्माण होतो ना. आणि हे जे वक्तव्य करतायत नक्की मला तर कीव येते जे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत, इच्छुक उमेदवार, एका ठिकाणी त्यांचा प्रचार करतो असं दाखवायचं आणि साड्या वाटप करायचा. उलट मी इच्छुक उमेदवारांना सांगतो, लक्ष ठेवा, तुमच्या हाताखालून काहीतरी जायचं. भाजप भाजप करून आधी त्यांनी सर्व पक्ष फिरून आलेले आहेत. भाजपचा पूर्ण विरोध होता तरीसुद्धा शेवटच्या मोमेंटला राष्ट्रवादीचे खासदार असून भाजपमधून तिकीट मिळवलं. भाजपवाल्यांनी सावधान राहिलं पाहिजे, आता पुन्हा काही होऊ शकतं.
तर अशा प्रकारे नवनीत राणांनी नाव न घेता टीका केली आणि दर्यापूरच्या जागेवर भाजपसाठी दावा सांगितला. तर अभिजित अडसुळांनी त्याला उत्तर देत नवनीत राणांचा या मतदारसंघावर डोळा असल्याचा संशय व्यक्त केला. त्यामुळे आता नवनीत राणा पुन्हा विधानसभा निवडणूक लढवतात का, खासदारकीला ज्यांनी हरवलं त्याच मतदारसंघात त्या उभ्या राहतात का, ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अमरावतीहून दुर्वास रोकडे, लोकमत.